Airoli Varta, आरसा समाजाचा.
दिघा येथे महाराष्ट्र शासनाच्या परिवहन विभाग कार्यालयाच्या माध्यमातून सतरा सप्टेंबर हा दिवस चालक दिन म्हणून साजरा व्हावा या उद्देशाने वाशी उपप्रादेशिक परिवहन कार्यालय यांच्या सूचनेनुसार दिघा येथील दीपिक्षा मोटर ट्रेनिंग स्कूलमध्ये चालक दिन साजरा करण्यात आला, ज्यामध्ये रिक्षा चालकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून रबाळे वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक संजय बेंडे, उपप्रादेशिक परिवहन विभागाचे मोटर वाहन निरीक्षक सुनील म्हेत्रे यांच्यासह अनेक मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी प्रमुख मान्यवरांनी रिक्षा चालकांना व शालेय विद्यार्थ्यांना वाहन व्यवस्थित चालविण्याचे मार्गदर्शन केले. यावेळी अनेकांनी मान्यवरांचे फूल देऊन स्वागत केले. तसेच महिलांनी देखील मान्यवरांचे फूल देऊन स्वागत केले. तसेच रिक्षा चालक मालक संघटनांच्या वतीने मान्यवर सुनील म्हेत्रे व संजय बेंडे यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी शाळकरी मुलांनी फलक घेऊन चालक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. शाळेतील मुलांनी मान्यवरांचे फूल देऊन स्वागत केले. यावेळी महिलांनी देखील मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे प्रमुख मान्यवरांनी ठाणे बेलापूर मार्गावरील रिक्षा चालक, ट्रक ड्रायव्हर, एस टी महामंडळ, बाईक स्वार यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान केला. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
आज सतरा सप्टेंबर वीसशे चोवीस आजचा दिवस हा चालक दिन म्हणून सर्व जगभरात साजरा केला जातो. आता सध्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालय नवी मुंबई श्री निकम साहेब, श्री गावंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज पूर्ण चालक दिन हा इथं नवी मुंबई एरियात साजरा करीत आहोत. त्यासाठी दीपिक्षा मोटर ड्रायव्हिंग स्कूल, ऐरोली रिक्षा चालक मालक संघटना, इतर वाहतूक संघटना यांच्या सहकार्यानं हा चालक दिन हा इथं साजरा केला जात आहे. त्यासाठी मोलाचे मार्गदर्शन श्री भेंडे सर यांनी दिलेलं आहे. तर सर्व चालक लोकांना मी शुभेच्छा देतो आणि ह्याच्या पुढे त्यांनी जे त्यांचा रोल हा भारताच्या प्रगतीमध्ये अतिशय महत्वाचा आहे. त्याच्या जे पॅसेंजर वाहतूक किंवा मालाची जी वाहतूक करतात त्याच्यामुळे पूर्ण देशभरात हे विकासाला त्याचा फार मोठा वाटा आहे त्यांचा. तर त्यांनी त्यांना मी सर्व विनंती करेन की त्यांनी नशापाणी करून वाहन चालवू नये, रस्त्यातल्या लोकांना सौजन्याची वागणूक द्यावी, आपण पण सुरक्षित राहावं, इतरांना सुरक्षित राहावं ही त्यांना विनंती करतो आणि ह्या चालक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देऊन माझं दोन शब्द पूर्ण करतो.
महाराष्ट्र शासनातर्फे या वर्षापासून प्रथमच चालक दिन ही संकल्पना राबविण्यात येते आहे. आज सतरा सप्टेंबर श्री गणेशाचं आज मोठ्या प्रमाणात विसर्जन आहे आणि त्याच दिवशी महाराष्ट्र शासनातर्फे जो चालक दिन डिक्लेअर करण्यात आला आहे तो आज रोजी आहे. तर आज आम्ही मी तसेच वाशी आर टी ओचे म्हेत्रे साहेब, दिघा वार्ड ऑफिसचे सनद साहेब, इतर मान्यवर, ऐरोली रिक्षा चालक संघ तसेच दीपिक्षा मोटर ट्रेनिंग यांच्या संयुक्त विद्यमाने दिघा येथे चालक दिनाचे औचित्य साधून जे आपले गरीब रिक्षा चालक आहेत ते दिवसभर काबाड कष्ट करतात, त्यांचा आज रोजी इथे सन्मान आयोजित करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने जो एक छोटेखानी समारंभ आयोजित केला होता त्यात आम्ही सर्वांनी मिळून रिक्षा चालकांना काही गोष्टीमध्ये प्रबोधन केले. त्यांनी दीपिक्षातर्फे आज जी बाजूची शाळा आहे तिथे काही मुलांना इथे आमंत्रित करण्यात आले होते. तो एक फार चांगला उपक्रम आहे, कारण आता भारतामध्ये मोठ्या प्रमाणात रोड अपघात होत आहेत. दरवर्षी दोन लाखाच्या वरती आपले बरेचसे माणसं मृत्युमुखी पडत आहेत. जे एखाद्या देशाच्या युद्धात पण एवढ्या मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ कामी येत नाही, ते आपल्या भारतात अपघातामध्ये मरण पावते. तो शासनाने यापुढे शासनाचा विचार चालू आहे का लहान वयातच शाळेमध्ये ट्रान्सपोर्टेशन शिवाय मुलांना वाहतुकीचं शिक्षण, त्याचे अपघात, धोके याविषयी अभ्यासक्रम चालू करण्यात येणार आहे. त्याचा जाऊन पुढे फार मोठा व्यापक परिणाम होणार आहे. तर आज रोजी जे रिक्षा चालक हजर होते त्यांना आम्ही चालक दिनाचे महत्व समजावून सांगितले, त्यांचा नक्की काय रोल आहे, कारण आतापर्यंत आपण doctor day, engineer day, police day सर्व डे बघत होतो, परंतु हा जो दुर्लक्षित वर्ग आहे चालक, त्यांचा आतापर्यंत सन्मान होत नव्हता. निश्चितच त्यांना फार चांगलं झालं असेल शासनाने हा जो उपक्रम राबवलेला आहे चालक दिनाचा, तर आपली कुठेतरी दखल घेतलेली आहे शासनाने. शिवाय शासनाने हा जो वर्ग आहे याच्याकरता मोठ्या प्रमाणात त्यांचं इन्शुरन्स, त्यांच्या मुलांकरता शाळा, त्यांचं शिक्षण, त्यांचं जीवन सुसह्य कसं होईल या दृष्टीने काही उपक्रम राबवलेले आहेत. याचा त्यांनी सर्वांनी मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा. रबाळे वाहतूक शाखेतर्फे तसेच आमचे जे काही अंमलदार आहे यांच्यातर्फे आम्ही नेहमी रिक्षा चालकांचे प्रबोधन करीत असतो. त्यांना आम्ही वाहन कसे चालवावे, दारू पिऊन वाहने चालवू नयेत. शक्यतो आमच्याकडे रात्रीच्या वेळी जास्त मोठ्या तक्रारी येतात का रिक्षा चालक भाडे नाकारतात, जास्त पैसे आकारतात. याविषयी आम्ही त्यांना नेहमी प्रबोधन करतो. त्यांचा जो ग्रुप आहे हेल्प ऐरोली, त्याचा फार उपयोग होतो. ती लोक आमच्या सतत कॉन्टॅक्टमध्ये असतात. ग्रुपमध्ये फार चांगले रिक्षा चालक आहेत. बऱ्याच लोकांचे सोन्याचे दागिने, पैसे, लॅपटॉप रिक्षामध्ये हरवलेले असतात, ते आमच्या मार्फतीने ते परत करतात. विशेष म्हणजे ते आमच्याकडे घेऊन येतात, त्यांची नोंद करतात आणि त्या ज्यांचे कोणाचे राहिलेले असतात त्यांना ते परत करतात. त्यावेळेस समोरच्याच्या चेहऱ्यावर जो आनंद असतो तो फारच म्हणजे अवर्णनीय असतो. त्यांना फार चांगला वाटतं का आपली, म्हणजे त्यांनी ती इच्छा सोडून गेलेली असते का आपली वस्तू परत भेटणार आहे. परंतु रिक्षा चालकांच्या इमानदारीपणामुळे ते रिक्षा त्यांच्या वस्तू आहेत त्यांना परत मिळत आहेत. तर आमचं नेहमी त्यांना प्रबोधन असतं, मार्गदर्शन असतं. तसेच त्यांच्याकडून सुद्धा आमच्या काही अपेक्षा आहेत त्या ते पूर्ण करीत असतात. या चालक दिनाच्या रबाळे वाहतूक शाखेतर्फे आमचे पोलीस उपा पोलीस उपायुक्त आहेत काकडे साहेब, त्यांच्यातर्फे सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
प्रथमच महाराष्ट्र शासनाने हा उपक्रम आयोजित केला होता की चालकांसाठी काहीतरी आपण एक आदरातिथ्य किंवा सन्मान किंवा त्यांचा एक रिस्पेक्ट. जसं प्रत्येक डे असतो, पोलीस डे असतो, डॉक्टर डे असतो, सिस्टर डे असतो, इव्हन की चॉकलेट डे पण असतो किंवा रोज डे पण असतो, तर ड्रायव्हर डे किंवा चालक डे हा नसतो. पण शासनाने हा प्रथमच उपक्रम घेतला की चालकांप्रती एक आदर निर्माण व्हावा, कारण की प्रत्येक घरातला एक पुरुष एक चालक असतो आणि तो बाहेर निघताना परत येण्याची शक्यता तरी नव्याण्णव टक्के कमी असते किंवा खूप भीती असते प्रत्येक कुटुंबामध्ये. आणि चालणारा चालक हा घराचा कर्तासुद्धा पण असतो, किंवा अपघात झाला काय झालं की पूर्ण एक संसार आपला होऊ शकते किंवा दुर् दुर्घटना काय घडली की संसार खूप मोठी हा हानी होती त्या कुटुंबाला. मग त्याच चालकाप्रती एक आदर निर्माण करण्यासाठी शासनाने उप हा उपक्रम आयोजित केला होता. परिवहन आयुक्त कार्यालय यांनी एक आदेश काढला होता की प्रत्येकाने संघटनेने हा उपक्रम साजरा केला. त्या अनुषंगाने दिघा ॲरो रिक्षा चालक संघटना, माणुसकी फाउंडेशन, नवी मुंबईतले माझे सहकारी मोटर ट्रेनिंग स्कूलचे, त्यांच्या सहकार्याने हा एक कार्यक्रम आयोजित केला. त्या कार्यक्रमास आरटीओचे इन्स्पेक्टर म्हेत्रे साहेब, ट्रॅफिकचे इन्स्पेक्टर भेंडे साहेब यांनी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केले आणि आम्ही सर्वांनी चालकांना एक गुलाबाचं फूल देऊन त्यांचं त्यांच्याप्रती एक आदर हे केलं आणि मार्गदर्शन केलं चालकांना. त्यांना वाहन चालवताना सुरक्षेची काळजी घ्या, शिस्तीचं पालन करा, नियमाचे पालन करा असं मार्गदर्शन केलं आणि हा कार्यक्रम खूप चांगल्या रीतीने यशस्वीरित्या पार पाडला.